Chhaya Home किचनमध्ये आज आपण पाहणार आहोत संक्रांती स्पेशल तिळगुळाचे लाडू. आज आपण बनवणार आहोत संक्रांती स्पेशल तिळगुळचे लाडू. यासाठी मी तीन पावशेर तीळ घेतले आहेत, पांढरे शुभ्र अगदी निसून स्वच्छ करून हे तीळ घेतले आहेत तीन पावशेर. आणि आपल्याला गूळ घ्यायचा आहे मोजून तीन पावशेर, आपल्याला समप्रमाणात हे लागणार आहे. प्रथम आपण तीळ भाजून घेऊयात. आपण गॅसवर कढई ठेवली आहे तीळ भाजण्यासाठी. तीळ सतत हलवत भाजायचे आहेत जेणेकरून ते करपणार नाहीत. तीळ पटकन करपतात करपतात, त्यामुळे सतत हलवत आपल्याला हे तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, आपल्या तिळामधून आवाज येत आहे. हे पहा, तीळ भाजल्या चालले आहेत, चांगले फुलले जात आहेत. हे पहा, पाहू शकता तीळ भाजत आले आहेत. जास्त तीळ करपायचे पण नाहीये, कारण की लाडू मग कडसर लागतील. हे पहा, तीळ भाजायला लागले की त्यातून आवाज येतो आणि जेव्हा आवाज कमी तीळ भाजले असे समजावे. आपल्याला त्यानंतर अशा पसरट ताटामध्ये ओतून घ्यायचे आहे, जेणेकरून ते थंड होतील पटकन. अशा प्रकारे आपल्याला हे तीळ असे पसरून ठेवायचे आहेत, जेणेकरून पटकन थंड होतील आणि आपल्याला मिक्सरला काढता येईल. बॅच पण भाजून घेत आहे. अगदी दोन दोन वाटे आपल्याला भाजायचे आहे, एकदाच भाजायचे नाही. हे पहा, आपली दुसरी बॅच पण भाजत आली आहे. हे पहा, आपली दुसरी बॅच पण छान भाजली आहे. पाहू, हे पहा, ताटात काढून घेणार आहे. आपले हे पहा, आपले तीळ सर्व भाजून झाले आहेत. थंड होत आहे तोपर्यंत मी गूळ मोजून घेणार आहे. आपले तीळ हे तीन पावशेर आहे, तर आपल्याला गूळ पण तीन पावशेरच लागणार आहे. त्यासाठी मी गूळ मोजून घेत आहे. कोणतीही रेसिपी मेजरमेंटने केली तरच परफेक्ट होते. हे पहा, मी गूळ आपल्याला साडेसातशे ग्रॅम गूळ लागणार आहे. हे पहा, हे पहा, आपला गूळ साडेसातशे ग्रॅम भरला आहे. तर चला मग आपण ह्या गुळाला फोडून घेऊयात. आपले तीळ थंड झाले आहेत, तर आता आपण लाडू करायला घेऊयात. ह्या मिक्सरच्या जारमध्ये मी अगदी दीड वाटी तीळ घेतले आहेत. हे आपल्याला प्रथम बारीक करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यासोबत गूळ घालायचा आहे, त्यामुळे चांगले बारीक होईल दोन्ही पण, गूळ आणि तीळ. हे चांगले बारीक झाले आहे. आता यामध्येच मी थोडा गूळ घालणार आहे. प्रत्येक बॅचला आपल्याला थोडा थोडा गूळ घालायचा आहे. यामध्ये थोडं बारीक होत नव्हतं तर मी त्यानंतर या छोट्या भांड्यामध्ये केले बारीक. हे पहा, हे मिश्रण मी या छोट्या भांड्यामध्ये काढून मी बारीक करत आहे. हे मोठे भांडे असल्यामुळे त्यामध्ये होत नाहीये, त्यामुळे हे पहा मी आता छोट्या भांड्यामध्ये बारीक करत आहे. हे पहा, याच्यामध्ये एकदम मस्त बारीक झाले आहे. हे पहा, एकदम मस्त बारीक झाले आहे. अशाप्रमाणे मी सर्व गूळ आणि तीळ मिक्स करून सर्व मी बारीक करून घेते. हे पहा, तीळ आणि गूळ आपण बारीक करून घेतले आहेत मिक्सरला. आपल्याला असे मिक्स करून घ्यायचे आहे, सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. प्रकारे आपण लाडू बांधून घेणार आहोत. सगळे वळून घेऊयात. जास्त मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही, असे मध्यम आकाराचे लाडू वळवावे वळवावेत. हे पहा, आपले कंप्लीट लाडू झाले आहेत तिळगुळाचे. तुम्हाला या तिळगुळाच्या लाडूची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.